आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
महाराज शत्रुघ्न, मधुरा राज्याची प्रजा आपले अभिनंदन करते आहे. आजपर्यंत मधुरावासी लवणासुरासारख्या आततायी शासकाच्या त्रासाने पीडित होते. आज या राज्याच्या आकाशात सूर्यवंशाची पताका फडकल्यामुळे आज जणू या संपूर्ण प्रजेला अभयदान मिळालं आहे. आता मधुरेमध्येही अयोध्येतल्या राम राज्याप्रमाणे शांती, सुख आणि समृद्धीचा विकास होईल.
महाराज शत्रुघ्न की, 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 महाराज शत्रुघ्न की।
महाराज शत्रुघ्न, मधुरा राज्याची प्रजा आपले अभिनंदन करते आहे. आजपर्यंत मधुरावासी लवणासुरासारख्या आततायी शासकाच्या त्रासाने पीडित होते. आज या राज्याच्या आकाशात सूर्यवंशाची पताका फडकल्यामुळे आज जणू या संपूर्ण प्रजेला अभयदान मिळालं आहे. आता मधुरेमध्येही अयोध्येतल्या राम राज्याप्रमाणे शांती, सुख आणि समृद्धीचा विकास होईल. समस्त ऋषी समाजही आश्वस्त झाला आहे की आता या राज्यात सर्वांना आपापल्या धर्मानुसार कर्म करण्याचं स्वातंत्र्य मिळेल. सगळे वर्ण, जाती, नागरिक, वनांमध्ये राहणारे, या प्रदेशातील पशुपक्षी आणि इथल्या वनस्पतींच्या रक्षण करण्याचं उत्तरदायित्व तुम्हाला आता सोपवताना तुमचा राज्याभिषेक करून मधुरेच्या राजमुकुटाने तुम्हाला सुशोभित करतो.
महाराजाधिराज शत्रुघ्न की जय. महाराजाधिराज शत्रुघ्न की, महाराजाधिराज शत्रुघ्न की जय. महाराजाधिराज शत्रुघ्न की, महाराजाधिराज शत्रुघ्न की जय. महाराजाधिराज शत्रुघ्न की जय.